यावर्षी अभिवादन पार्क पार्कवरच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त महानगरपालिकेकडून तात्पुरत्या स्वरूपात जुबली पार्क येथे लावणार बाबासाहेबांचा पूर्ण कृती पुतळा जुबली पार्क येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाचं काम अर्धवट असल्याने यावर्षी सदर ठिकाणी महानगरपालिकेच्या वतीने चौदा एप्रिल रोजी तात्पुरत्या स्वरूपात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यात येणार असल्याची माहिती मनपा प्रशासक जी श्रीकांत यांच्या वतीने देण्यात आली आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त जुबली पार्क येथील पुतळ्याला अभिवादन करण्याची परंपरा चालत आली आहे मात्र वर्षभरापासून जुबली पार्क येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या सुशोभीकरणाचं काम सुरू आहे आमदार प्रदीप जयस्वाल यांच्या प्रयत्नातून सदर ठिकाणचं सुशोभीकरण करण्यात येत आहे सदर काम अर्धवट झालं असून ते पूर्ण करण्यासाठी सुमारे चार ते सहा महिन्यांचा अवधी लागू शकतो काही दिवसांच्या अंतराने चौदा एप्रिल म्हणजेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे त्या अनुषंगाने पोलीस आयुक्त प्रवीण पवार महानगरपालिकेचे प्रशासक जी श्रीकांत यांच्या प्रमुख उपस्थितीत जुबली पार्क येथील सुरू असलेल्या कामाची आणि स्थळाची पाहणी करण्यात आली आहे यावेळी पोलीस उपायुक्त शिलवंत नांदेडकर सहाय्यक पोलीस आयुक्त संपत शिंदे यांच्यासह काही पोलीस निरीक्षक आणि महानगरपालिकेचे अधिकारी यांची प्रमुख उपस्थिती होती यावेळी अधिकाऱ्यांनी सदर ठिकाणी सुरू असलेल्या कामाची पाहणी करत चौदा एप्रिल रोजी करण्यात येणाऱ्या नियोजनाबाबत चर्चा केली यावर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सदर ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा तात्पुरत्या स्वरूपात ठेवण्याचा निर्णय महानगरपालिकेच्या वतीने प्रशासक जी श्रीकांत यांनी जबाबदारी घेतली आहे त्यानंतर महानगरपालिकेचे प्रशासक जी श्रीकांत यांनी एडिओनसोबत बोलताना आंबेडकर जयंतीनिमित्त करण्यात येणाऱ्या नियोजनाबाबत माहिती दिली आहे आपल्याला माहितीच आहे छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका क्षेत्रामध्ये गेट येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयंतीनिमित्त वर्धापन दिनाच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणावर जनसमूह आंबेडकर प्रेमी या ठिकाणी येत असतात परंतु गेले प, तीन चार महिन्यापासून त्या ठिकाणी डब्ल्यू डी मार्फत मान्य आमदार मान्य पालकमंत्री यांचा मार्गदर्शनेखाली त्या ठिकाणी भव्य दिव्य असे त्या ठिकाणी पुतला आणि पुतलाचा परिसर विकास करण्याचं काम त्या ठिकाणी चालू असल्यामुळे त्या ठिकाणी आज मी तीस त्या ठिकाणी पुतला नाही आहे परंतु एप्रिल चौदा हा बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने मोठे प्रमाणावर आंबेडकर प्रेमी एता है। त्या ठिकाणी येत आहेत त्या सर्वसाठी महानगरपालिका तयार होत आहेत आणि त्या ठिकाणी पुतला नसल्यामुळे तात्पुरता पुतला त्या ठिकाणीच बसवून लोक सर्व लोकांना त्या ठिकाणी दर्शन घेता यावं असे भरपूर संघटनांची मागणी आल्या आणि त्याप्रमाणे आपण त्या ठिकाणी तात्पुरता आ, पुतला आणि त्या ठिकाणी परिसर त्या ठिकाणी ठेवलं जाणार आहे आणि त्यासाठी आज मी आणि माननीय सी पी साहेब त्या ठिकाणी व्हिजिट केल्या आणि एप्रिल चौदा तारखेला होणारा आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने त्या ठिकाणी सर्व परिसरामध्ये टॉयलेटची सुविधा असेल रोषणाईच्या सुविधा असेल पाणीच्या सुविधा असेल आणि त्या ठिकाणी सर्व सोयीसुविधा व्हावा आणि का वर्षभरामध्ये पुढच्या एप्रिल चौदापर्यंत चांगल्या प्रकारचे काम तातडीनं पूर्ण करावा अशी पी डब्ल्यू ही सूचना केलेल्या आहे पी डब्ल्यू डीकडे विकासकामसोबतच पुतल्याचं जे काय लागणारे पैसेसुद्धा महानगरपालिका देण्यात येणार आहे असे पण सुद्धा त्यांना सांगितलेलं आहे त्यामुळे एप्रिल चौदा रोजी कशा पद्धतीने अजून चांगल्या पद्धतीने करता येईल यासाठी मी मान्य सी पी साहेब त्यांचं सर्व संघटनासोबत चर्चा करून योग्य निर्णय त्या ठिकाणी घेतला जाणार आहे मित्रांनो ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद